दोन हजार रुपयाची लाच घेताना ग्रामीण गृहनिर्माण अभियंत्याला रंगेहात पकड. शबरी घरकुल योजनेअंतर्गत चौथा हप्ता मिळण्यासाठी लाचेची मागणी. नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामीण गृहनिर्माण अभियंता कंत्राटी नेमणूक असलेल्या निलेश प्रकाश पाटील, वय सत्तावीस वर्ष, राहणार डोंगरगाव रोड, शहादा, जिल्हा नंदुरबार यांना दोन हजारची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले आहे. तक्रारदार यांच्या नावे शबरी आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर आहे. तक्रारदार यांच्या नावे मंजूर असलेल्या घरकुलच्या अनुदानाचे तीन हप्ते पंचायत समिती तळोदा येथून तक्रारदार यांना प्राप्त झाले आहेत, परंतु अनुदानाचा चौथा हप्ता प्राप्त होणे बाकी आहे. तक्रारदार यांच्या नावे मंजूर असलेल्या घरकुल अनुदानाचा चौथा हप्ता तक्रारदार यांना प्राप्त होण्यासाठी तक्रारदार यांच्या घराचे फोटो काढून पुढील कारवाई चौथा हप्ता मिळवून देण्यासाठी ग्रामीण गृहनिर्माण अभियंता कंत्राटी निलेश प्रकाश पाटील यांनी तक्रारदार यांच्याकडून लाचेची रकमेची मागणी केले निष्पन्न झाले. त्या अनुषंगाने पंचासमक्ष केलेले सापळा कारवाई दरम्यान निलेश पाटील यांनी तक्रारदार यांच्याकडून दोन हजार रुपये लाचेची रक्कम पंचासमक्ष स्वीकारली आहे. याबाबत तळोदा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचे कामकाज सुरू आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक ला प्र वी श्रीमती नेहा सूर्यवंशी, नंदुरबार पोलीस उपअधीक्षक नंदुरबार राकेश चौधरी, पोहवा विजय ठाकरे, पोहवा देवराम गावित, पोलीस निरीक्षक नरेंद्र खैरनार, पोहवा विलास पाटील, पोना संदीप खंडारे, पोना सुभाष पावरा, पोना नरेंद्र पाटील, पोना हेमंत महाले, पोना जितेंद्र महाले यांनी ही कारवाई केली आहे. Aamcha Maharashtra न्यूजसाठी अब्रार अन्सारी, शहादा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.